तर मित्रांनो, आम्ही आता ह्या चार थाळ्या मागितलेल्या आहेत. मित्रांनो, रश्श्याची क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर जेवण वाटलं, चांगली चव आहे.
रील पाहून आले?
हा, रील पाहून आलो.
तुम्हाला क्वालिटी, क्वांटिटी, इथली सर्व्हिस वगैरे कशी
सगळे एकदम मस्त आहे.
एकच नंबर क्वालिटी आहे आणि खूप छान जेवण आहे. घरगुतीसारखं एकदम मस्त जेवण आहे.
जेवण चांगलं आहे. काजू करी घेतली होती, भाजी छान आहे.
नाही, क्वालिटी एक नंबर आहे.
एकदम छान क्वालिटी आहे, एक नंबर जेवण आहे एकदम.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत टेंभुर्णी इथल्या न्यू राजवीर हॉटेल येथे आणि तिथल्या जागरण गोंधळ थाळीचा आस्वाद घेणार आहोत. तर थोड्याच वेळात आपण आता पोहोचणार आहोत, तर चला निघूया आपण आता. नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे टेंभुर्णी इथल्या न्यू राजवीर हॉटेलला. तर आता सकाळी म्हणजे दुपारचे 1 वाजलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की पाठीमागं पूर्ण हॉटेल हाऊसफुल आहे. मला देखील जेवण करायचं आहे. जेवण करण्यासाठी मी स्वतः वेटिंगला थांबलेलो आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर मी तुम्हाला क्वालिटीबद्दल देखील सांगतो. तर जे कोणी आमचे यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात, जर त्यातल्या लोकांना कोणाला इथं जेवणासाठी यायचं असेल तर आपला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
तर मित्रांनो, बऱ्याच माझ्या रील्सवरती सुद्धा हा कॉमन प्रश्न असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मी एक सांगतो की आपलं प्रोफाईल उघडलं किंवा जो व्हिडिओ टाकलाय त्याच्या खाली पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि गुगल मॅपच्या लिंक सहित दिलेला आहे. तर कृपया करून सर्व ग्राहकांना विनंती आहे, जर येणार असेल तर तुम्ही तो पहिल्यांदा आपली ID check करा किंवा जी माझी रील्स पाहताय किंवा आता ह्यांचे रील्स पाहाल तर ह्यांचं डिस्क्रिप्शन चेक करा, ते पत्ता कुठं आहे. तर मी सांगतो पत्ता तुम्हाला. सोलापूरवरून पुण्याला जाताना टेंभुर्णी गावच्या बायपासला एक कुर्डवाडी ब्रिज आहे. त्या कुर्डवाडी ब्रिजच्या जवळ CNG pump आहे. मेन हायवेला बायपासला आपलं टेंभुर्णी गावी हे हॉटेल आहे. आत्ता सध्या हॉटेल छोटंसं आहे म्हणून थोडीशी प्रॉब्लेम होते. लवकरच मोठं काम चालू आहे. मग आज हे आपले दादा आलेले आहेत तिथं भेट द्यायला. यांचे बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत मी, छान असतं यांचे. तुमच्यापर्यंत हॉटेलची क्वालिटी पोहोचवण्याचं काम करतात प्रामाणिकपणे, त्याच्यामुळे त्यांना खरंच मी धन्यवाद देतो. असं कोणी चांगलं काम सध्या तर कोण करत नाही असं मला वाटतं, कारण की माझ्या कमेंट्सवर तुम्ही बघा, मग सॉरी माझ्या रील्सवरती बघा, वाईट कमेंट भरपूर आहेत. घरात बसून लोक वाईट कमेंट करतात, बाबा ह्यानी कसं सक्सेस झालाय, कुठनं आलाय, कसा आलाय, त्याचा प्रवास काय, किती जिद्दीने केलंय, किती चिकाटीने केलंय, ह्याला कोण बघत नाही.
एकदा वेटरनी जरी नाही बघितलं तरी तुमची क्वालिटी भंगार आहे असं <laughs> लोक कमेंट टाकतात.
म्हणतात, बरोबर आहे,
तर असं काय नसतं, थोडंफार इकडे तिकडे होत असतं, आपल्या घरात सुद्धा होतच असतं मित्रांनो.
100.
तर बोला आता पुढं भैया बोलतील काय असेल ते.
मला एकच गोष्ट सांगायची, तुम्ही कुठे जरी जेवायला गेलात किंवा काय झाला, हॉटेल छोटस आहे, एखाद्या वेळेस जर वेटर कडून चूक झाली किंवा थोडीशी सर्व्हिस लेट झाली तर आपण एखाद्या माणसाच्या संघर्षाला वाईट नाही म्हणू शकत. थोडाफार आपण देखील वेट केला पाहिजे. कसं असतं, हॉटेलचं काम चालू आहे, मला वाटतंय हॉटेल मोठं करण्याचं काम चालू आहे आणि हॉटेल मोठं झाल्याच्या नंतर कस्टमरला बसण्यासाठी देखील खूप जास्त जागा होईल.
हा, काम चालू आहे.
आता कसं बारीक आहे आणि मेन म्हणजे हॉटेल मोठा असो किंवा लहान असो, क्वालिटी महत्वाची असते. मी देखील इथं खूप म्हणजे मी येण्याचं कारण हे आहे, मी बऱ्याचशा हॉटेलला जातो, मी कुठल्याही हॉटेलला अशा जात नाही की जिथं बाबा क्वालिटी भंगार आहे किंवा काय. मी प्रत्येक हॉटेलचं पहिलं इन्फॉर्मेशन काढतो, बघतो आणि त्याच्यानंतरच मी व्हिजिट करतो. तर मला भाऊंच्या हॉटेलबद्दल कळलं आणि तेव्हाच मी इथं व्हिजिट केलंय. आता मी स्वतः जेवण करून तुम्हाला सांगतो की क्वालिटी कशी आहे. आपण काय असं नाही की आलोय म्हणजे एखाद्याची स्तुती करायची, अजिबात माझं असं काम नाही. मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो की क्वालिटी कशी आहे काय. तर आता आपण भेटूया थोड्याच वेळामध्ये आणि तोपर्यंत मी तुम्हाला हॉटेल दाखवतो, बाहेरची हॉटेलची गर्दी, आतमधली गर्दी आणि आपण जे लोक जेवणासाठी आलेले आहेत त्यांचा देखील फीडबॅक घेऊ. कारण कसं मला बरेचसे लोक कमेंट करतात की तुम्ही गेले की तिथले स्तुती करतात, चांगलंच आहे म्हणतात. तर माझं तर सोडा, आपण जे लोक जेवणासाठी आलेले आहेत, प्रामाणिक लोक आहेत, आपण त्यांना विचारू. माझ्या तोंडातून नाही, आपण जे लोक आले त्यांना आपण काही सांगितलेलं नसतं, ते त्यांच्या मताने प्रामाणिकपणे उत्तर देतील आणि तेव्हाच आपण ठरवू की क्वालिटी कशी हॉटेलची. तर भेटूयात थोड्याच वेळात आता आपण. तर मित्रांनो, मी आता बसलोय जेवणासाठी. थोड्याच वेळामध्ये आमच्या ऑर्डर्स येतील आणि आम्ही जे काय ऑर्डर दिलेत ते कुठली थाळी काय त्याच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती देतो. तर भेटूयात थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आम्ही आता ह्या 4 थाळ्या मागितलेल्या आहेत, वेगवेगळी व्हरायटी, 2 थाळ्या वेगळ्या आणि 2 थाळ्या वेगळ्या आहेत. तर यांचे नाव तुम्हाला दादा सांगतील आणि रेट देखील सांगतील. तर दादा, ह्या थाळ्यांचे नाव आणि रेट सांगा.
तर मित्रांनो, आपल्या राजवीर हॉटेलमध्ये मटण थाळी दोन प्रकारच्या आहेत. तर दोन प्रकारच्या थाळ्या ठेवण्याचं कारण काय, तर बऱ्याच जणांना फ्रायमध्ये आवडतं आणि हे फ्राय असं आहे की आता हे आम्ही पहिल्यांदा तांडा थाळी म्हणायचो याला, पण आता जागरणमध्ये स्पेशल थाळी दिलंय नाव ह्याला. आणि ही साधी थाळी आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी थोडी जास्त येते आणि सुक्कं येतं ह्या तांडा स्पेशलला, म्हणजे जागरण स्पेशलला. आणि रश्यामध्ये तुम्हाला पीस येत नाहीत. तसंच जागरण थाळी जी आहे साधी थाळी, त्याच्यामध्ये तुम्हाला रश्यामध्ये असे पीस येतात, 4 पीस येतात. तुम्ही बघू शकता या पीसची क्वालिटी बी.
या पीसची क्वालिटी तुम्ही बघू शकताय. मुंडीचा आहे, उराटीचा पीस आहे आणि मांडीचा पीस. या प्रकारे तुम्हाला जागरण गोंधळ मटण थाळीमध्ये रस्स्यामध्ये येतं, अंड वगैरे असं सगळं येतं. तर आपल्या ह्या दोन्ही थाळीला रस्सा आणि भाकरी, एका व्यक्तीसाठी रस्सा आणि भाकरी अनलिमिटेड आहे. तर आता मी थाळींची माहिती दिली, बाकीचं दादा तुम्हाला सांगते.
रेट सांगा ना आम्हाला, या स्पेशल थाळीचा रेट आणि साध्या थाळीचा रेट.
तर स्पेशल थाळीचा रेट आहे आपलं 300 रुपये. आणि हे जे सुक्कं आहे, हे सुक्कं तुम्ही महाराष्ट्रामध्ये अशी चव कुठेही खाल्ली नसेल एवढी मी 100% ना 1000% गॅरंटी देतो तुम्हाला. कारण की हे फक्त आणि फक्त माझ्या स्वतःच्या मसाल्यात, की जी राजवीर मसाला लवकरच आपला ॲमेझॉनवरती उपलब्ध होणार आहे, राजवीर स्पेशल नॉनव्हेज मसाला म्हणून. आणि त्याच्यामध्ये तेलात आणि मीठ ह्याच्या व्यतिरिक्त त्यात काही सुद्धा नाही, पण टेस्टला तुम्हाला असं वाटणार ते भाजलंय, तळलंय का त्याचा कबाब केलंय. त्यामुळं ह्याची सुद्धा तुम्हाला स्पेशल चव मिळणार आहे. ह्याची जी थाळी आहे ती 300 रुपयाला थाळी आहे आणि साधी थाळी आहे ती 250 रुपयाला थाळी आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकदा ट्राय करू शकता आणि आता दादा ट्राय करणारच आहेत, ते सांगतील तुम्हाला चव कशी आहे ती.
तर मित्रांनो, आता मी जेवण करतो. जेवण झाल्याच्या नंतर ह्या जेवणाबद्दल माझा देखील फीडबॅक देतो आणि जे कस्टमर इथं जेवणासाठी आले आपण त्यांचा देखील फीडबॅक घेणार आहोत. तर भेटूया आता जेवण झाल्याच्या नंतर. मित्रांनो, रश्श्याची क्वालिटी एक नंबर आहे. आता मी फ्राय मटन ट्राय करतो. ते मटन फ्राय केलंय, एक नंबर फ्राय केलेलं आहे, मस्त आहे क्वालिटी, खरोखर क्वालिटी मला आवडली. आता आपण बाकीच्या लोकांना देखील विचारू. हे घे ना, हे ट्राय करा. मटन फ्राय वाटे द्या ना. हा, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मी माझी जागरण गोंधळ स्पेशल थाळी संपवली आहे. चकाचक एकदम क्वालिटी खरंच चांगली, एकदम घरगुती पद्धतीचं जेवण आहे. मला तर आवडलेले आहे. आता मी माझा तर फीडबॅक तुम्हाला सांगतोयच आहे, पण आता जी लोक इथं जेवण्यासाठी आलेले कस्टमर, आपण त्यांचा देखील फीडबॅक घेऊ. तर भेटूया थोड्याच वेळात. दादा, तुम्हाला जेवण कसं वाटलं?
एक नंबर जेवण वाटलं, चांगली चव आहे, क्वांटिटी क्वालिटी चांगली आहे.
कुठून आला तुम्ही?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
हां.
याच्या अगोदर तुम्ही जेवण केलं, म्हणजे अशी क्वालिटी तुम्हाला कुठे भेटली का?
नाही, याच्या अगोदर नाही, आज पहिल्यांदाच आलो इथं.
First time.
हां.
सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला इथली?
एकदम छान आहे.
छान आहे, म्हणजे टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटल्या?
हा हा आहेत. भेटल्या भेटल्या भेटल्या.
ठीक आहे, धन्यवाद. भाऊ, तुम्हाला जेवण कसं वाटलं?
एक नंबर, मस्त.
कुठून आला तुम्ही?
कोल्हापूरहून आलोय.
तुम्हाला कसं काय कळलं इथं जेवण चांगलं भेटतंय?
आमच्या मित्राने एक रील बघितली होती, त्याच्यावरून आम्ही इथं आलो.
हा, रील पाहून आले.
हा, रील पाहून आलो.
तुम्हाला क्वालिटी, क्वांटिटी, इथली सर्व्हिस वगैरे कशी वाटली?
सगळे एकदम मस्त आहे, एक number quality.
Time to time तुम्हाला सगळं भेटलं?
हो हो, एकदम एकदम क्वांटिटी बी मस्त आहे, सगळं ओके, सगळं ओके.
जेवण व्यवस्थित झालं?
जेवण मस्त ओके झाले.
एकच नंबर क्वालिटी आहे आणि खूप छान जेवण आहे. घरगुतीसारखं एकदम मस्त जेवण आहे आणि खूप छान वाटलं इथे येऊन आम्हाला.
कुठून आला तुम्ही?
आम्ही आलोय फलटणवरून.
तुम्हाला कसं काय कळलं इथं जेवण चांगलं भेटतंय?
आमचे मित्र इथं आले होते, त्यांनी आम्हाला यांच्याविषयी सांगितलं आणि आम्ही इन्स्टाला यांचे व्हिडिओ बघितले होते आणि आम्ही अवश्य त्यांना जाता जाता भेट द्यायला आलो आणि खरंच खूप छान जेवण आहे, अतिशय मस्त वाटलं.
सर, तुम्हाला जेवण कसं वाटलं?
हा, एकदम चांगला आहे. घरगुती आपला, म्हणजे ज्यादा मसाले नाहीत, काय नाहीत, त्यामुळं व्यवस्थित वाटतं. जास्त म्हणजे काय तिखट पण नाही, व्यवस्थित एकदम सगळं.
व्यवस्थित आहे ना?
हो हो, एकदम व्यवस्थित.
तर हे नॉनव्हेजची क्वालिटी सांगितली त्यांनी. आता हे दादा व्हेज खातात आहे, आपण त्यांना देखील विचारू की व्हेजची क्वालिटी कशी आहे. व्हेजची क्वालिटी कशी वाटली सर तुम्हाला?
जेवण चांगलं आहे. काजू करी घेतली होती भाजी, छान आहे.
छान.
ओके.
तर हॉटेल चं जेवण नॉनव्हेज पण चांगलं आहे आणि व्हेज पण चांगलं आहे. जर कोणी शाकाहारी असेल तर शाकाहारी माणसासाठी सुद्धा जेवण इथं भेटेल, एक नंबर क्वालिटीचं. दादा, तुम्हाला जेवण कसं वाटलं? एकदम प्रामाणिकपणे सांगा.
नाही, क्वालिटी एक नंबर आहे. आम्ही उपवटे नाही, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आम्हाला येतो क्वालिटी तिसऱ्यांदा आम्ही जेव्हा इथं आले क्वालिटीमुळं.
क्वालिटीमुळे. तर मित्रांनो, दादा पुण्यावरून आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारू की जेवणाची क्वालिटी कशी वाटली त्यांना.
एकदम छान क्वालिटी आहे, एक नंबर जेवण आहे एकदम.
आणि तुम्हाला कसं काय कळलं इथं जेवणाची क्वालिटी चांगली, म्हणजे कोणी सांगितलं किंवा रील्स वगैरे पाहिलं?
यूट्यूबवर बघितलं होतं. मग आता तेच गावाकडनं पुण्याला चाललो होतो, तर म्हणलं आवर्जून एकदा थांबून यांची टेस्ट बघावी. तर एक नंबर टेस्ट आहे आणि छान आहे जेवण एकदम, आणि क्वांटिटी पण भरपूर आहे.
एकदम छान आहे.
तर मित्रांनो, आपण आता टेंभुर्णी इथल्या न्यू राजवीर हॉटेलला जस्ट जेवण केलंय. लोकांचे देखील तुम्ही फीडबॅक पाहिले आणि आमचा देखील फीडबॅक पाहिला. तर जेवणाची क्वालिटी खरंच एक नंबर आहे. जर तुम्ही ह्या साईडला येणार असाल तर 100% हॉटेलला व्हिजिट करा. तर भाऊला मी खरोखर धन्यवाद म्हणतो की त्यांनी माझ्यासाठी एवढा वेळ काढला आणि मला प्रत्येक गोष्टीची माहिती दिली. तर भाऊ, काय बोलू शकता तुम्ही आणखीन?
तुम्हाला एकच सांगेन, कधीही यायचं असेल तर गुगल मॅपला टाकून या तुम्ही, आपला पत्ता शक्यतो सापडत नाही. आणि यांचं नवीन चॅनल आहे, यांना सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की चांगले खवय्ये आहेत आणि जिथं चांगली क्वालिटी आहे तिथं जाऊन ते स्वतःच्या खर्चाने जाऊन तिथं आता त्यांनी बिल दिलं मला सगळं, असं काय नाही बाबा त्यांनी फुकट खाल्लंय किंवा काय, त्यांनी मला बिल दिलंय आणि स्वतःची गाडी घेऊन आलेत ते. मग त्यांना छंद आहे की बाबा चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, तर त्यांना साथ द्या, सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला आणि त्यांचे व्हिडिओ छान असतात, बघत राहा आणि आमच्या हॉटेलला येत राहा. जागरण गोंधळ मटण थाळी अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे दादा, खूप खूप आभारी आहे, भेट दिली. टाका नक्कीच व्हिडिओ आणि भेटू नंतर.
<laughs> नक्की नक्की, चालेल चालेल. तर आजच्या व्हिडिओ मध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.